संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी आणि लाडसावंगी येथील अहिल्यादेवीनगर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे पवित्र महिना श्रावण महिना या निमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी भंडाऱ्यानिमित्त अ, बऱ्याचशा भजनी मंडळ दिंडी या ठिकाणी आलेले आहेत आणि भजनी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत लाडसावंगी येथील अ, लक्ष्मण चागे, काय सांगणार दादा? कशा पद्धतीचं नियोजन आहे आपलं?
अं, जय श्रीराम.
जय श्रीराम.
श्रावण महिन्यानिमित्त आम्ही दरवर्षीप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन करतो. आम्ही सर्व शिवशक्ती खंजिरी भजन मंडळ ही सर्व मिळून भंडाऱ्याचं नियोजन करते. पण त्यांना दोन हजार चोवीस आणि पंचवीस हे माझ्यावर अं, अध्यक्षपदाचा भार टाकून मी आतापर्यंत सांभाळला. इथून पुढचं नियोजन आता उद्या ठरलं जाईल. अं, आतापर्यंत सांभाळलं सांभाळल्याबद्दल मी मंडळाचा आभारी आहे.
तीस चाळीस वर्षापूर्वी तुमची इथली लाडसावंगी भजनी मंडळ जय मल्हार या नावाने प्रसिद्ध होती आणि आता ह्या ठिकाणी तुमचं शिवशक्ती खंजिरी मंडळ जवळ जवळपास किती वर्षापासून चालू आहे?
होतं. हा, मग बदलत चालणार ना. अं, हे चालू असेल कमीत कमी वीस पंचवीस वर्ष.
वीस ते पंधरा वीस वर्ष.
हा.
बरं, या ठिकाणी आता भजनी मंडळ स्वरूपात टायमिंग काय काय राहील आता भजनाचं?
म्हणजे आता ते त्यांच्या मनावर आहे, ते गौरव मानते ते प्रश्न
बरं, भजनाची जुगलबंदी चालली प्रत्येक प्रत्येक ग्रुपमध्ये दोन दोन ठिकाणी अं,
हा हा हा, दोन दोन गुरु दहा एक गावाचे लोक आलेले खेड्यापाड्याचे.
तुम्ही पण बाहेर जात असाल
हो, जातो तो. आम्ही पण जातो.
आता बरं, कोणत्या कोणत्या गावाला गेले?
आम्ही मंगरुळला गेलो, सोमठाण्याला गेलो, दोनच भांडारे गेले, अजून भांडारे भरपूर राहिलेले.
तरी ते कोणत्या कोणत्या गावाची पार्टी आलेली?
ब- मंगरुळ आलं, सोमठाणा आलं, रोडगाव आलं, वेलवाडी आली, अजून भरपूर खेड्यापाड्याचे चार चार दोन दोन जण आले, दहा पंधरा गाव.
या ठिकाणी अं, लाडसावंगीतील शिवशक्ती खंजिरी भजनी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आम्ही भंडारा सादरीकरण करतो आणि भंडाऱ्यानिमित्त त्या दिंड्या येतात, त्या अं, आपापल्या पद्धतीने अं, देवाचं नामस्मरण करून आणि भजन गातात आणि या ठिकाणी अं, श्रावण महिन्यानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला असतो. आणि अं, वीस वर्षा अगोदर म्हणजे तीस चाळीस वर्षापूर्वी यांची ह्या लाडसावंगी मंडळाची अं, जे मल्हार खंजिरी भजनी मंडळ होतं आणि ह्या आता जवळपास पंधरा ते वीस वर्षानंतर शिवशक्ती खंजिरी भजन मंडळ हे आयोजित करीत आहेत कार्यक्रम. धन्यवाद. एस एस इंडियासाठी कॅमेरामॅन अमोल जैन सोबत मी अनिल वालेराव, जिल्हा प्रतिनिधी. नमस्कार, एस एस इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. आज लाडसावंगी या ठिकाणी श्रावण महिन्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि अ, खरं तर बघितलं तर आपण या ठिकाणी भंडाऱ्यानिमित्त जवळपास दहा ते बारा बा- दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि काही गावकरी अ, भजनी मंडळ, स्थानिक गावातील भजनी मंडळ आपल्या सोबत आहेत. बाबा, काय सांगाल, या ठिकाणी आपण पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहात?
जोपर्यंत मला कळतं तसे आमचे पिढी ना पिढी हे कार्यक्रम चालू आहे आणि असंच चालू राहणार आहे.
हा. हा.
हे माझी देवा घरी प्रार्थना आहे.
बरं, या ठिकाणी अ, कुठल्या कुठल्या गावाचे दिंडे आले?
साधारणतः आसपास जेवढे खेडे आहेत आणि आपला जो पवित्र श्रावण मास महिना आहे भगवान शंकराचा, त्यानिमित्तानं आम्ही सुद्धा लाडसावंगी या ठिकाणाहून आसपासच्या खेडेगावामध्ये जिथं जिथं भंडारा असतो त्या ठिकाणी स्वखर्चानं आम्ही पण तिथं जात असतो आणि ज्या काय पार्ट्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत त्या पार्ट्यासुद्धा त्यांची स्वतःची गाडी वगैरे घेऊन या ठिकाणी येतात. साधारणतः या ठिकाणी दहा गावच्या आलेल्या आहेत पार्ट्या.
आणि मला काय म्हणायचं, जो परत समजा ते दिंडे आलेले या ठिकाणी तुम्ही दोन दोन पार्ट्याच्या ग्रुपचं जुगलबंदी लावतो, ही जुगलबंदी कशा पद्धतीने असते?
हे एक एका पद्धतीने याच्यात अ, जुगलबंदी, आता ते तुमच्या भाषेत याला जुगलबंदी म्हणतात, पण इथं शास्त्रीयदृष्ट्या जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी भजनाला भजन देण्याचा हा जो प्रोग्राम असतो, एक शास्त्रोक्त पद्धतीनं केलेला हा एक नियमानुसार हे भजन असतं. या पद्धतीनं दोन पार्ट्या या ठिकाणी समोर समोर बसावं लागतात, म्हणजे त्यांच्यामध्ये एक जुगलबंदी नसून हे एक शास्त्राचं भांडण असतं आणि त्या पद्धतीनं हे सुरू असतं.
या ठिकाणी वयोवृद्ध बाबा आहेत आणि त्याच्यानंतर बाबांनी ह्या तरुण पिढीकडे पुढची एक अ, अ, जबाबदारी दिली आहे. काय सांगाल, कशी पद्धतीने करणार तुम्ही जबाबदारी?
हिला आज तर बाबांनी सांगितलं की चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही आजपर्यंत आणली. इथून पुढेही आम्ही बाबाच्या आशीर्वादाने आणि ह्या सर्व भजनी मंडळाच्या आशीर्वादाने आम्ही हिला अशीच प्रथा चालू ठेवू, हीच बजरंगबली चरणी प्रार्थना करतो. आणि असा खूप आनंद वाटतो ह्या दिंड्या बोलवल्यामध्ये. वर्षातला एक दिवस आम्ही दरवर्षी बोलवतो आणि हा अ, भंडारा साजरा करतो.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे अ, श्रावण महिन्यामध्ये भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो आणि प्रत्येक आजूबाजूच्या खेड्यातील जवळपास अ, तालुक्यातून म्हणलं तरी चालेल आणि अ, बऱ्याचशा दहा ते बारा दिंड्या भजनाच्या या ठिकाणी येतात आणि आनंद उत्सव हरिनामाद्वारे अ, सादरीकरण करतात आणि जवळपास अ, मला तरी वाटतं हा पूर्ण महिनाच यांचा बुक झालेला असतो. धन्यवाद. एस एस इंडिया न्यूजसाठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.